नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सुनील मोरे यांच्या पेडगाव हिंदकेसरी या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आले ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणखी नेटवर्क असला तर आणखी ज्या नंदी असतात, तुम्हाला जे आवडते नंदी त्यांच्या एंट्री किंवा मैदानात कोण कोण आले ना ते 100% दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर चला जाऊया मैदानात. तर आलोय, खूप सारे व्हिडिओज येतील, स्टे ट्यून आणि चला बघूया कोण कोण आलंय मैदानात. कोण कोण आले ते दाखवायच्या अगोदर सांगतो की आपला दीपू मुंडे आलाय, राजेश म्हात्रे म्हणजेच काव्य मधुराज ब्लॉग आणि तिकडे आपले अमोल दादा आहेत आणि इकडं भाऊ पण आहे. तर तन्मईचा पण ब्लॉग येणार आहे पूर्ण, सकाळी बघायला भेटेल तुम्हाला. तर चला कोणकोणते नंदी आलेत बघू. भाई, प्रवास एकदम सुखाचा ना का?
एकदम भारी आलं, एकदम निवांत आलो, निवांत आता.
भाऊ, काही टेन्शन नाही ना?
काय नाही.
चला आता मस्त नंदी बघू आपण. मित्रांनो, 1 ते 10 गट चालू झाले. इकडे दादा पण आहे. दादा नमस्कार, बरं आहे ना? तर चला बघूया. मैदान 1000 फुटाचा पल्ला असणार आहे आणि नक्कीच मोठं मैदान. आणि आतापासूनच या मैदानासाठी नंदी फाटी दाखवायला आले. तर बघूया जाण्याच्या अगोदर. पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान म्हणजे टेकडीवरनं एक मैदान बघायचा आनंद लुटायला भेटतं आपल्याला इकडं. आणि भाऊ पण दिसला सकाळ सकाळच, चांगला वाटला, कोणतरी आपला एक सबस्क्रायबर दिसला. तर चला बघूया कोणकोणती नंदी आली. मित्रांनो, मैदानात आल्यावरती आपण बघतोय पिंटू शेट मोडक वडके यांचा आपल्याला कॉकटेल बघायला भेटतं. नक्कीच आज या मोठ्या मैदानामध्ये सर्वात प्रथम आलाय आणि म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला तरी भेटलाय आणि नक्कीच आज शुभेच्छा असतील या देखील नंदीला. एक चांगला पायरा केलाय आणि नक्कीच आज गुलाला 100% अपेक्षा असणार आहे पिंटू शेटला. आताच आले शेट, मला तर वाटतं आलं नाही, पण लगेच कॉकटेलला बघायला गर्दी पण झाली. मित्रांनो, समोरच बघताय 10-10 नंबरची संपूर्ण दावण उतरले, पक्षा, तुफान आणि नवीन वासराचं नाव अर्जुन. मित्रांनो, पक्षा, तुफान आणि अर्जुन 10-10 नंबरची दावण संपूर्ण उतरलेली आहे.
नमस्कार. आता आज दादा सरकारची पूर्ण दावण आणलंय, कसं काय नियोजन आजचा?
हो, एक आपली घरची गाडी पळायला अर्जुन आणि पक्ष आणि तुफानला पायरा आहे.
तुफानला पहिला आहे का? किती गटामध्ये गाडी पण नाही काही आयडिया?
आणि 43 मध्ये पळेल घरची गाडी आणि तुफानची 93 मध्ये पळेल.
आणि अर्जुन आणि चांगलं जरा टचमध्ये आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आहे सगळ्यांच्या कृपेनं आता हो.
ठीक आहे, आता बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
मित्रांनो, नक्कीच पंढरीशेठ फडके म्हणजेच आपले सर्वांचे लाडके आप्पा यांची संपूर्ण दावण आलेली आहे आणि नक्कीच आज एक गुलालाची अपेक्षा घेऊन सर्व नंदी उतरवलेले आहेत आणि नक्कीच आल्या आल्या गर्दी देखील होते बघायला. पक्ष म्हटलं की एक अति अग्रेसिव्ह नंदी आणि त्याच्याच जसा पक्षाचा पल आहे तसाच त्याचा राग देखील आहे. आणि अर्जुन पण बघतोय हल्ली सध्या बिंजोडला पण तुफान पलाला आणि नक्कीच शुभेच्छा असतील दादा सरकार दावणीला. मित्रांनो, धनुष्य आणि निशाण आणले. तर मित्रांनो, मावळ मुलशीचे देखील नंदी आलेले आहेत. तर शुभेच्छा असतील आज या हिंद केसरी मैदानामध्ये नक्कीच एक आशा अपेक्षा घेऊन आलेले आहेत. शेठ लोक आहेत, नियोजन वगैरे चालू आहे, तर नंतर कधी झाली ना मुलाखत तर बोलूया. बाकी शुभेच्छा. दादू नमस्कार.
हा.
दादा, काय कोण कोण आणले आज?
सम्राट बावर.
काय सांगाल आज हिंद केसरी मैदान आणि खरोखर म्हणजे शेतकऱ्याची पंढरी म्हणावी तर पेडगावकरांच्या हिंद केसरी मैदानाला आज या मैदानामध्ये दोन नंदी आणलेत, कसं काय नियोजन आहे?
नियोजन मॅनेजरनी केलं.
ओके, किती गटात आहे?
दुसऱ्या गटात, तिसऱ्या.
दुसऱ्या गट. ओके, म्हणजे आता लगेच तयारी करून घेऊन घ्यायला लागेल.
हो.
काय आशा अपेक्षा घेऊन आलेत या मैदानामध्ये?
काय राहावं गुलालात राहावं ही इच्छा.
नक्कीच मित्रांनो, आता लगेच काढणार आहेत. शुभेच्छा दादा तुम्हाला. बघा, दोन्ही नंदी मस्त आहेत आणि इतर मैदानामध्ये देखील फायनल केलेले दिसतात, कारण का अजूनपर्यंत त्याच्या पाठीवरचे बघा निशाण देखील गेलेले नाही आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज गोकुल आणलाय आणि कोण कोण आहे?
गोकुळ आणि पाखरे आहे, नाशिक एक्सप्रेस पाखरे आहे.
ओके.
हीच गाडी आमची पळते नेहमी.
ओके. दादा, याच्या अगोदर गाडी पळालेली का?
हो, याच्या अगोदर आपली कर्जत केसरीला पळाली होती. तिथे गटपास झाली होती गाडी आणि 5 नंबर गटाला आमचा जू तुटलं होतं, त्याच्यामुळे नाहीतर गाडी आम्ही खुले निकाल घेतला असता तेव्हा.
ओके. नक्कीच आज या म्हणजे आजचा हिंदी केसरी मैदान म्हणजे शेतकऱ्याची पंढरीच आणि या मैदानामध्ये आपले नंदी एक आशा अपेक्षा जी घेऊन आलेले आहेत.
हो, नक्कीच का हे जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये गुलाल व्हावा ही प्रत्येकाची अपेक्षा आहे आणि त्याच अपेक्षेने आम्ही सुद्धा आलेलो आहे आणि आमचे नंदी आम्हाला नाराज करणार नाही हे नक्की.
काय अपेक्षा आहे आज? हम्म. हम्म. दादा, गोकुलबद्दल थोडंफार सांगा ना, कसं काय म्हणजे बिनजोडला पळतो की कसं काय?
गोकुळ मुंबईमध्ये बिनजोडलाच पळतो, इगल ग्रुप 2277 बापसाई दाभाड या नावाने.
हम्म. हम्म. ओके,
आणि पाखऱ्या नाशिक एक्सप्रेस पाखऱ्या 7171 नाशिकमध्ये घोडाबैलामध्ये पळतो.
मस्त. दादा, आज या मैदानामध्ये कितव्या गटामध्ये आहे आपली गाडी?
11 नंबर गटाला 2 नंबर तासामध्ये गाडी आपली.
म्हणजे आता थोड्याच वेळानंतर आहे.
हो, थोड्या वेळानंच आहे.
नक्कीच दादा शुभेच्छा असतील तुम्हाला. गोकुल आणि पाखरे एक चांगली गाडी पळणार आणि याच्या अगोदर पण पळलेली आहे. शुभेच्छा दादा.
नक्की, धन्यवाद.
मित्रांनो, कराडवरनं आलाय श्री आणि वजीर. बघा मैदानामध्ये सज्ज आहे. भाई, गट नंबर किती आहे? कितव्या गटात आहे? ओके, 22 मध्ये. आता थोड्याच वेळानंतर निघणार आहेत. 1 ते 10 गट आता पळायला चाललेले आहेत. वजीर आणि श्री एक चांगली गाडी पळणार आहे. शुभेच्छा 22 गटामध्ये. आणि इकडे बघता VIP Rana देखील आहे. कुठला आहे भावाला विचारू कोण कोण आणले बाई. कोण राणा आणि काय नाव त्याचं?
देवाबाई.
कुठून आलेत तुम्ही?
संभाजीनगर.
दादा, काय सांगाल, आजच्या या मैदानामध्ये आलाय, किती किती गटामध्ये आपली गाडी आहे?
आपला राणा 10 मध्ये आहे, 7 नंबर तासाला.
हां,
देवा 14 मध्ये 9 नंबरला आहे.
ओके, वेगवेगळे पायरे केलेले आहेत का?
हा, वेगळा.
याच्या अगोदर काय इतिहास राहिलेला आपल्या राणाचा?
राणा तर आता सध्याला 21 गुलाल आहेत त्याचे राणा.
वा मस्त. घोडा बैलामध्ये पडला तो का कसा?
नाही नाही, बैला बैला.
बैला बैलामध्ये पडला तो. बिनजोड असतात का कसं काय असतं?
नाही नाही, तीन फेऱ्याचे नाही.
तीन फेऱ्याचे मैदान म्हणजे राणा पण एकदम चांगला पडला तो. दुसरा की चौथा आहे?
आता दुसरा झाला आहे.
दुसरा झालाय. बघा मित्रांनो, वासरू आहे पण आत्तापासूनच किती गुलाल घेतलेले आहेत, 21 गुलाल लगातार घेतलेले आहेत बोलतो त्यांनी. शुभेच्छा असतील. तर आणखी बरेचसे नंदी मैदानामध्ये आलेले आहेत. तर चला इकडे पण निघतात सगळेजण हळूहळू. मित्रांनो, समोरच बघताय आपला निशान देखील मैदानामध्ये आले. शेट आहे, शेटशी बोला. शेट नमस्कार.
नमस्कार.
आज या हिंद केसरी मैदानामध्ये खरं तर शेतकऱ्याची पंढरी म्हणावी लागेल. आजच्या या मैदानामध्ये आपला निशान देखील आलाय. कसं काय नियोजन केलंय?
नियोजन चांगलं केलं आज. आपली घरचीच गाडी आहे.
ओके, घरची गाडी. आज नक्कीच बरेचशा आपण पैरे बघितले की मोठे मोठे पैरे, म्हणजे या मैदानासाठी मोठे मोठे पैरे केले जातात आणि तुम्ही तरी पण तुम्ही घरचीच गाडी का पळवण्याचा निर्णय घेतला?
काय घरची गाडी चांगली पळते आपली. 2-3 मैदान गाडी राहिली घरची गाडी, त्यामुळे निशान आणि सिकंदर.
हा, निशाणाने कोण पळणार आहे? सिकंदर पळणार आहे.
हा,
कितव्या गटामध्ये आहे?
आपली 37 मध्ये आहे, 8 नंबर 7 नंबर असं.
ओके, चालेल दादा, शुभेच्छा. निशानबद्दल थोडंफार सांगा ना, कारण का
निशान आपला एक उजवीनं पळतो आतून बाहेरून. मुंबईतून आलाय बैल आता आपल्याकडे.
ओके, मुंबईमध्ये कोणाकडे असतं?
मुंबईत बी चांगले बैल पळालाय. मुंबईत बी भरपूर चालते का. मुंबईमध्ये कोनगाव पनवेलमध्ये असतो.
ओके ओके ओके. बिंजोडला पण चांगली कामगिरी आहे.
बिनजोडला बी. हा, 3 फेऱ्यामध्ये पळालाय.
तीन फेऱ्यामध्ये पळालेली आहे का?
आत्ताच दोन मैदान अंगापूरमध्ये राहिलाय, परत पळशीला राहिलाय बैल.
दादा, त्याच्याकडे बघता त्याची भरभक्कम शरीर आणि मसल आणि फिटनेस पण चांगली आहे. काय सांगाल?
त्याला कष्ट आहे तेवढं, कष्ट घेतल्याशिवाय एवढं घडत नाही.
100%. 100% दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, मोरजरीचा 301 हरण्या देखील मैदानामध्ये आलाय. नंदीबद्दल सांगावं तर बऱ्याचशा अशा मैदानामध्ये कितीतरी मोठे मोठ्या मैदानामध्ये मोठा मान पटकावलाय आपल्या हरण्याने. बऱ्याच दिवसानंतर बघतोय. मागच्या वेळी जेव्हा घाटावरती आलेलो तेव्हा पण बघितलं होतं आणि त्या मैदानामध्ये देखील आपल्याला फायनलला बघायला भेटलेला. त्याच आशेने त्याच अपेक्षेने आपल्या मालकाने आज मैदानामध्ये आणलाय. एक अग्रेसिव्ह नंदी आणि सज्ज आहे. दादूस, पहिला कोण आहे आज?
कोटरवडे दगड्यांचा लक्ष.
ओके, लक्षा आणि हरण्या पळणार आहे. किती वेळ गटात?
32 मध्ये सारखं आहे.
32 मध्ये पळणार आहे. शुभेच्छा हरण्याला आणि नक्कीच एक आज गुलाल घ्यावा हीच प्रार्थना असणार आहे. शुभेच्छा. तर मित्रांनो, जसा नेटवर्क भेटेल ना तसा आणखी पार्ट अपलोड करण्याचा प्रयत्न असेल. जसं नेटवर्क भेटतोय तसा टाकतोय. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. कंटिन्यू राहा, 100% आपले व्लॉग्स थोड्याच वेळानंतर येणार आहेत.